कॅप्टन विनीत मुकणेजी, उज्ज्वलजी, संपत अय्यरजी, पल्लवी, कविन, मिकी सर आणि माझे सर्वच प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी मला वाटतं तिसऱ्या किंवा चौथ्यांदा इथे आलेली आहे आणि तुम्हाला सगळ्यांना एवढ्या संख्येत पाहून खूप चांगलं वाटतंय. हे लक्षात येतंय की तुमच्या प्रत्येकाच्या मनात एक इच्छा आहे, एक आकांक्षा आहे की जसं विवेक पंडितजींनी म्हटलं, स्वातंत्र्य मिळवण्याची. स्वातंत्र्य कशापासनं? कमतरतेपासनं. स्वातंत्र्य कशापासनं? ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या न मिळाल्यामुळे, पुढे न गेल्यामुळे जी तुमची फसवणूक होतीये त्याच्यापासनं. स्वातंत्र्य कशापासनं? तुमच्या मुलींना किंवा तुमच्या बाळांना जे कुपोषण होत आहे त्याच्यापासनं दूर ठेवण्यासाठी, स्वातंत्र्य पाणी मिळवण्यासाठी, स्वातंत्र्य चांगले शिक्षण मिळवण्यासाठी, या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी आज खूप जरुरी आहे. म्हणून तुम्ही ऐकायला आल्यात की इथं आम्ही काय करू शकतो. आज आम्ही तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की भूमिपूजन केलं दिव्यज माता शिशु केंद्राचं. हे माता शिशु केंद्र काय आहे? हे तुमचं माहेर घर आहे. हे मनात बांधून घ्या की माता शिशु केंद्र तुमच्या आईचं घर आहे. तुम्हाला काही कठीणाई, काही कठीण जीवनात प्रसंग आले तर इथे यायचं आहे. स्पेशली ज्या स्त्रिया ज्या एक्सपेक्टिंग आहेत, ज्यांना मुलं होणार आहेत किंवा ज्यांची मुलं झाली आहेत आणि त्यांना वाटत आहे की त्या कुपोषित होत आहेत, तर त्यांनी इथे येऊन राहून स्वतःला सुदृढ करायचं आहे. ज्यांना वाटतंय ते घर चालवू नाही शकत, त्या महिलांनी इथे येऊन काही स्किल शिकायचे आहेत, काही गोष्टी अशा शिकायच्या आहेत ज्यांनी त्यांना मान, सन्मान आणि पैसा मिळेल. मी इथे पाहिलं की खूप काही आहे, इथे निसर्गाने खूप काही दिलेलं आहे. पालघरमध्ये, जव्हारमध्ये तुम्ही आपली हिरवळ पहा किंवा इथली नाचणी पहा, तुमच्यातली कला पहा, ज्या प्रकारे तुम्ही वारली बनवता, ज्या प्रकारे तुम्ही इथे शेती करता, ज्या प्रकारे तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारची नागली त्याच्यावर प्रयोग करता, किंवा हातसडीचे तांदूळ बनवता. या गोष्टी ज्या आहेत ना, आजकाल यांना जे मिलेट्स म्हणतात, इंग्लिशमध्ये यांना मिलेट्स म्हणतात आणि पूर्ण जगभरात यांची गरज आहे आज. आणि याला खूप प्रीमियममध्ये लोक खरेदी करतायत आपल्या स्वतःच्या हेल्थसाठी. तर का नाही आपणच एक संस्था आपल्यामध्ये बनवायची आणि पण यासाठी आपल्याला एक खूप सुदृढ अशी संस्था लागेल. आणि विवेकजी, तुमच्यासारख्यांची साथ खूप जरुरी आहे, तुमची साथ खूप जरुरी आहे. याच्यासाठी खूप काही याद्वारे करू शकतो. आज यांनी पॉइंट आउट करून दिलं आपल्याला की स्त्रियांना पाणी प्रकल्प जो आपल्याला लागू आहे त्यातही तो मिळवण्यासाठी सुद्धा किती त्रास होतोय, त्यांना स्वतः त्याचं परीक्षण करायला लावतायत विवेकजी. पण ही गरज आपल्याला पडायला नको. एवढे आपले जे सगळे अधिकारी आहेत त्यांना तेवढी जाणीव असायला पाहिजे की ते इथे काय आहेत आणि ते कोणासाठी आहेत. तर मला वाटतं आपल्यासारख्यांचा पाठिंबा असेल तर पालघरचं स्वर्ग बनेल. आणि पालघर जे आधी जसं संपतजींनी सांगितलं राजधानी होती, ती परत एक राजधानीसारखं पूर्ण शहर बनवून उभरेल. आणि त्यात सगळ्यात मोठा सहभाग जव्हारचा असेल, मोखाड्याचा असेल, वाडाचा असेल. आणि तुम्ही सगळे मिळूनच हे बदल घडवून आणू शकता. पण त्यासाठी तुम्हाला पुढे यायचं आहे, आमचा साथ द्यायचा आहे. आम्ही तर सगळे एक आहोत, आहोत की नाही? तुम्ही आमच्या बरोबर आहात की नाही? तुम्ही आमच्या बरोबर आहात? हो? सगळे सांगा हात वर उचलून, सगळे आमच्या बरोबर आहात? आम्हाला तुमच्या जीवनात एक वेगळा बदल घडवायचा आहे आणि आम्ही तो घडवणारच, पण तुमची साथ पाहिजे. प्रत्येक गोष्टीत तुमच्या प्रकृतीत एक सुधार पाहिजे आम्हाला, तुमच्या जीवनशैलीत सुधार पाहिजे. आदिवासी समुदाय जो असतो त्याची संस्कृती, जीवनशैली इतकी सुंदर आहे, जगाला कळू द्या फक्त आम्ही गरीब नाही आहोत, आमच्याकडे संस्कृती आहे, आमच्याकडे कला आहे आणि ती देश विदेशात बाहेर जाऊन ती सगळ्यात पुढे यायला पाहिजे. त्याचा पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू आणि जिथे प्रयत्न केला जातो तिथेच माणूस पुढे जातो. तर या प्रयत्नात आमचा तुम्ही साथ द्या, एवढीच तुम्हाला मी रिक्वेस्ट करीन. आणि ह्या एवढंच सांगून दोन शब्द आपले पूर्ण करते. आणि जय हिंद, जय भारत. आपण सगळे एक आहोत. आता पालघर पुढे जाण्यापासनं, जव्हार पुढे जाण्यापासनं कोणीही थांबवू नाही शकत. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.